आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे वाहतूक विभागातील लिलावातील गाड्या स्वस्तात देण्याच्या बहाण्याने दोघांनी एका तरुणाची 9,67,000 रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हा प्रकार ऑक्टोबर 2023 ते 13 जून 2024 या कालावधीत औंध येथील ब्रेमेन चौकात घडलाय. या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत सलमान चांदबाशा शेख वयवर्ष 28 राहणार याबाबत सलमान चांदबाशा शेख यांनी राहणार मुक्काम पोस्ट वाघोली, केसनंद फाटा, वाघोली यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक 13 रोजी फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनिल तुकाराम लोखंडे वयवर्ष 37, ऋषिकेश महेश जाधव वयवर्ष 24, दोघे राहणार पाण्याच्या टाकीजवळ, अप्पर इंदिरानगर, पुणे यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम 170, 406, 420, 468, 471, 34 नुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी फिर्यादी यांना वाहतूक विभागात कामाला असल्याचं सांगून लिलावातील गाड्या स्वस्तात मिळवून देतो असे सांगितले. आरोपींनी फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून लिलावातील गाड्या देण्याच्या बहाण्याने वेळोवेळी शेख यांच्याकडून पैसे घेतले. शेख यांनी दोघांवर विश्वास ठेवून त्यांना 9,67,000 रुपये दिले. त्यानंतर दोघांनी आरोपींनी पुणे पोलिसांचे वाहतूक विभागाचे बनावट पत्र पाठवले. तसेच RTGS केल्याच्या खोट्या पावत्या पाठवल्या. मात्र लोखंडे आणि जाधव यांनी फिर्यादी यांना गाड्या न देता पैशाचा अपहार करून फसवणूक केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन जाधव करत आहेत.